नव्हे हे बघितलं का आलो काल करून. पहिल्या छान गणी त्या मॅडमनं चांगली रिगुटी वडली आहे इथे, नाहीतर दर यायला गेलं का नाही कसला राग असतोय कुणास ठाऊक त्याच्यात. असं गणी निम्म्या निम्म बोट प्यार आहे का नाही पुढचं प्यार, निम्म प्यार त्या गणी दवतात बुचकळून काढत्यात. ए महिना दीड महिना शाही हालतच नाही तर ती. हा त्या मॅडमला म्हणलो, मॅडम म्हणलो धन्यवाद म्हणलो, एक अशी नाजूक अशी रेष वडली का, नाहीतर का नाही दीड महिना ते बोट असंच घेऊन हिंडा लागते. <laughs> भारी लावले तिने, कारण नख पडली लावल्यासारखं लावले त्या भारी. तर तुमचं का बोट घाण केले का सांगा. <laughs> चला रामकृष्ण हरी. काय डोसके बिस्के दुखत असेल, काय बरं वाटत नसेल, एकटं वाटत असेल का नाही, आपलं video जाऊन बघा, पार तळापर्यंत बघा. सगळ्या व्हिडिओत ना कनी तुम्हाला आनंदच मिळणार आहे माऊली. video बघता बघता कनी सबस्क्राईब तेवढं करा. आपल्या घरात आई बाबाला कुणाला कुणा कुणाकडे मोबाईल आहेत, मित्रा मित्रांनी कनी या लिंका बिंका पाठवा, माझ्या video सबस्क्राईब करायच्या. करा करा, जरासं राहिले पन्नास ला आले, जरासं जवळ कनी जरा हुंड दे त्याच्या आईला कनी महाराष्ट्रभर उठून जाऊन दे दणका. comedy किंग balu anna म्हणून सुटी द्यायची नाही. करा माऊली करा, सबस्क्राईब करा. जेवढे सबस्क्राईब केले त्यांचं मनापासून आभार, आणि जे करणार आहे त्यांचं पण पहिल्यापासून आभार. रामकृष्ण हरी. होय होय होय.